आपण ऐकत आहोत एक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं काय आहे तर ते आपण बघत आहोत. 26 जानेवारी 2023 पासून मध्य प्रदेशमध्ये माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान सरकारने लाडली बहन योजना सुरू केली होती आणि या योजनेअंतर्गत महिला प्रति महिना 1000 रुपये देणार असल्याचं जाहीर करण्यात आलं होतं. आणि शिवराज सिंग चौहान यांच्या कार्यकाळात ही योजना चर्चेत राहिली. तसंच या योजनेमुळे त्यांना मामा आणि भैया या नावाने लोकप्रियता सुद्धा मिळवली. याचा धर्मावर महाराष्ट्रात युती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणली आहे. यासाठी अजित पवार यांनी अर्थसंकल्पात 46 हजार कोटी रुपये निधी मंजूर केला आहे. आणि यासमोरच योजनेअंतर्गत 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दर महिना 1,500 रुपये दिले जाणार आहेत. यासाठी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 2 लाखा 2.5 लाखाच्या रुपयापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. आणि या योजनेत अर्ज करण्यासाठी मुदत 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. नवीन बदलानुसार या मुदतीची सुधारणा करण्यात आली आहे, ती 2 महिने करण्यात आली आहे. 31 ऑगस्ट 2024 या लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसंच अन्नपूर्णा योजना अंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातील कुटुंबांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर मोफत देणार असल्याचे अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलं आहे. आणि 52,16,442 कुटुंबांना या योजनेचा लाभ घेणार आहे. आणि या योजनेसाठी कोण पात्र आहे? राज्यातील महिला व मुली स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करण्यासाठी तसंच महिला आणि त्यावर अवलंबून असलेल्या मुलांना आरोग्य आणि पोषण स्थिरता आणि सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारांनी महत्त्वपूर्ण योजना घोषित करण्यात आली आहे. आणि या योजनेच्या लाभार्थी खालील पात्र आहे. आणि समोरच लाभार्थी या महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, घटस्फोटित आणि परित्यक्त आणि निर्धार महिला. आधी लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष होता. नवीन बदलानुसार तो 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात आला आहे. आणि सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. आणि कोण पात्र असाल असंही आपण सांगत आहोत. या योजनेचा लाभ कोणाला मिळणार नाही हेही सरकारने स्पष्टपणे नमूद केले. ते स्पष्टपणे नमूद केल्यामुळे ते तुम्ही खालील चित्रात मुद्द्यावरून समजून घेऊ शकता. आणि कसं आहे माहिती आहे का, आपण जे अपात्रतेच्या निष्कर्षामधील 5 एकर शेती अट ही नवीन बदलामधून वगळण्यात आली आहे आणि या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी खालील कागदपत्रेही आवश्यक असणार आहे. तर ते आपण कोणते कोणते कागदपत्र लागणार आहेत तर ते पण सांगणार आहे. तर योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ऑनलाईन अर्ज हे लाभार्थ्याचे आधार कार्ड आणि ही योजना जाहीर केली तेव्हा महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र आवश्यक होते. नवीन आता लाभार्थी महिलांकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षाचे एक राशन कार्ड, दुसरा म्हणजे मतदान ओळखपत्र आणि तिसरा म्हणजे शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र आणि चौथा म्हणजे जन्मदाखला, या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणग्राह्य धरण्यात येणार आहे. आणि सक्षम प्रति अधिकारी या दिलेल्या कुटुंबाचा प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला नवीन बदलानुसार 2.5 लाख रुपयापेक्षा उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर त्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी राशन कार्ड उपलब्ध असेल या उत्पन्न दाखल्याचा प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. आणि त्यासमोरच सक्षम प्रति अधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला नवीन बदलानुसार 2.5 लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी राशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. आणि बँक खाते पासबुक पहिला पानावरील छायाचित्र आणि प्रत, पासपोर्ट आकाराचे फोटो आणि राशन कार्ड, सदर योजनेच्या अटी आणि शेतकऱ्यांचे पालन करणाऱ्यांचे हमीपत्र आणि समोरच अर्ज करण्याची प्रक्रिया कशा प्रकारे आहे तेही आपण जाणून घेत आहोत. तर योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात आणि त्यासाठी पुढील प्रक्रिया कशी करावी लागते तेही आपण बघणार आहोत. तर पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यात येईल आणि ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करण्यात येत नसेल त्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नगरी ग्रामपंचायत, ग्रामीण आणि आदिवासी ग्रामपंचायत, वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. आणि नंतरच वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात, नागरिक ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्र आणि नियुक्ती कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केले जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य आणि 5 पावती दिल्या जातील आणि नंतरच अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विलंबूत असेल आणि अर्जदार महिलेने स्वतः उपयुक्त ठिकाणी उपस्थित राहावे आणि आवश्यक जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि KYC करता येईल. यासाठी दिलेले खालील माहिती आणि आणणे आवश्यक आहे आणि ती आपण बघत आहोत. तर कुटुंबाचे सर्व ओळखपत्र, राशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड आणि मुलींना मोफत शिक्षण तेही आपण बघत आहोत. मोफत शिक्षण कशा प्रकारे मिळेल? 2024 ते 25 या शैक्षणिक वर्षापासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र आणि औषध निर्माताशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषी विषयक सर्व विषयाच्या पदवी आणि पदवीधिकार तसेच कृषी विषयक सर्व व्यावसायिक पदवी, पदविका अशा 642 अभ्यासक्रमातून पात्र विद्यार्थ्यांना 100% सूट, परीक्षा शुल्क मोफत करण्यात आलं आहे आणि 8 लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्गीय तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्कात 100 रुपये प्रति लागणार जेणेकरून असण्या सरकारने स्पष्ट केले आहे. यात पदवी, BA कला, BSc विज्ञान, BCom वाणिज्य आणि पारंपरिक कोर्सचा समावेश तर असेच शिवाय वैद्यकीय, MBBS, अभियांत्रिकी शिक्षण, लॉ आणि BEd, B pharmacy आणि ॲग्रिकल्चर व्यवस्थापकीय कोर्स, इतर खाजगी प्रोफेशनल कोर्सचाही समावेश आहे. केवळ सरकारी महाविद्यालयामध्ये नाही तर शुल्क माफी दिली जाईल असंही उच्च व तांत्रिक शिक्षण विभागाने स्पष्ट केले आहे. आणि आगामी वर्षात साधारण 4 लाख विद्यार्थ्यांनी या योजनेसाठी पात्र असतील असा अंदाजही आहे. यासाठी सुमारे 1000 कोटी रुपयाचा बोजा सरकारी तिजोरीवर पडणार आहे असंही नमूद केलेलं आहे सरकारने. आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मंडळी.